Thane शिवसेनेचा बालेकिल्ला, मुख्यमंत्री शिंदेंचा गड. स्वतः मुख्यमंत्री या जिल्ह्याचे, त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंचा लोकसभा मतदारसंघ कल्याणही याच जिल्ह्यात मोडतो. मात्र ठाणे जिल्ह्यातच शिंदेंचा प्रचंड कस लागलाय. सरतेशेवटी कल्याण आणि ठाणे आपल्या ताब्यात घेण्यात शिंदेंना यश मिळालंय. मात्र या बदल्यात पुन्हा तडजोड करावी लागलीय का? यामागची राजकीय समीकरणे काय, जाणून घेऊयात. Naresh Mhaske, प्रताप सरनाईक, मीनाक्षी शिंदे, रवींद्र फाटक गेल्या काही दिवसांपासून ठाण्यातून या राजकीय नेत्यांना संधी मिळणार अशी चर्चा सुरू आहे. मात्र शिंदे पितापुत्रांचे निकटवर्तीय मानले जाणारे Naresh Mhaske यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याचं बोललं जात आहे. याबाबत येत्या दोन दिवसात अधिकृतपणे घोषणाही होईल. मात्र थोडं मागे गेलं तर कल्याण आणि ठाण्यात भाजपकडून दावा सांगितला जात होता. तर कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचं काम करणार नाही असा ठराव स्थानिक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून मांडण्यात आला होता. Thane Loksabha हा भाजपचा मतदारसंघ आहे. रामभाऊ कापसे हे भाजपचे खासदार होते. मात्र शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी अधिक नगरसेवक असल्याचे गणित मांडले. त्यावेळी शिवसेनेला ही जागा देण्यात आली आणि प्रकाश परांजपे हे तीनदा खासदार झाले. मात्र आत्ताच्या राजकीय समीकरणानुसार भाजपचं पारडं जड असल्याने ठाणे भाजपकडे यावं यासाठी ठाण्यातील भाजप नेते आग्रही होते. स्थानिक पातळीवरील राजकारणामुळे Mahayuti तील वरिष्ठ नेत्यांची अडचण झाली होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिंदेंच्या शिवसेनेला ठाणे मिळणार की नाही असे गहन प्रश्न उपस्थित होत होते. मात्र अखेर ठाण्यात शिवसेनेचा उमेदवार रिंगणात उतरणार आहे. यासाठी पुन्हा शिंदेंना बार्गेनिंग पॉवर वापरावी लागणार, कारण मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंना प्रचंड तडजोड करावी लागली होती. त्याचीच गणिते लोकसभेत जुळवावी लागतायत. मात्र आता ठाणे जिल्ह्यात एकहाती वर्चस्व निर्माण करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या भाजपने ठाणे कल्याण शिवसेनेला दिल्याने या बदल्यात दुसरं वचन काय घेतलं असणार येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.